सांगलीमध्ये आज मराठा समाज सांगली यांची सत्याहत्तरावी वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. यामध्ये नूतन अध्यक्षपदी ॲडव्होकेट संभाजी तात्या पाटील सावर्डेकर यांची एकमताने निवड करण्यात आली. सांगली मराठा समाज सांगली यांची सत्याहत्तराव्या वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. ही सभा अभिजित पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यामध्ये सर्वांमध्ये सर्व विषयांना मंजुरी देण्यात आली. यावेळी नूतन अध्यक्षपदी ॲडव्होकेट संभाजी तात्या पाटील सावर्डेकर यांची निवड करण्यात आली. यावेळी सावर्डेकर बोलताना म्हणाले, मराठा समाजाने दिलेली जबाबदारी पार पाडून मराठा समाजातील मुलांकरिता विविध सामाजिक उपक्रम राबवू. यावेळी आनंदराव पाटील, प्रमोद शिंदे, विकास मोहिते, दत्ताजीराव पाटील, राजाराम पाटील, रघुनाथ पाटील, अशोक सावंत, प्रकाश चव्हाण, उत्तम निकम, मोहन पाटील, दत्तात्रय सावंत, बाबासो भोसले, शशिकांत जाधव, अशोक घोरपडे, जयंत सावंत, गौतम पाटील, कृष्णा मोहिते, विलासराव हिरुगडे, पवार विक्रम सिंह पाटील सावर्डेकर, नितीन पाटील, धोंडीराम पाटील, श्रीनिवास भोसले यांच्यासह मराठा समाजातील बंधू उपस्थित होते.
आज या ठिकाणी मराठा समाजाची वार्षिक सर्वसाधारण सभा सत्या सत्याहत्तर वर्षाची पार पडली. या सभेमध्ये नवीन संचालक निवडीचा विषय या ठिकाणी होता. सर्व संचालक म- मंडळाने मला एकमताने या संस्थेच्या पुढील तीन वर्षासाठी अध्यक्ष म्हणून निवड केली. त्याबद्दल ते संस्थेचे संचालक, आजी माजी संचालक, या संस्थेचे मार्गदर्शक आणि सभासद मी त्यांचा मनापासून त्यांचा आभारी आहे. आज या संस्थेत निवड झाली असताना या संस्थेचं गुण नुकताच सुवर्ण महोत्सव साजरा झाला त्या ठिकाणी आणि अतिशय चांगल्या पद्धतीने या संस्था मराठा समाजासाठी नव्हे इतर समाजासाठी चांगले काम करत आहे. जी संस्था वसंतराव दादा, गुलाबराव पाटील, राजाराम बापू, बारमे ज्योतिराम दादा अशा मातब्बर लोकांनी स्थापन केली आणि त्या संस्थेला शोभणार असं गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये सर्व मराठा समाज आणि इतर समाजाची ही संस्था काम करत आलेली आहे. आज ही संस्था महाराष्ट्रात एक नंबराला सर्वांसाठी काम करणारे काम करत आहे. त्या संस्थेच्या मला काम करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी या संस्थेच्या सर्वांचा आभार मानतो. आज संस्थेचा अध्यक्ष म्हणून काम करत असताना माझ्या पुढे वेगवेगळे आव्हान आहेत. संस्थेची इमारत जर पंच्याहत्तर अशी पूर्ण झाली, तिचं नूतनीकरण करणं आवश्यक त्याच्यामध्ये आहे. याच्यामध्ये त्याचबरोबर मराठा समाजाच्या चाली रीती रिवाजी जुन्या पिढीचे काही अंधश्रद्धा होत्या त्या बाजूला सारून नवीन आव्हानांना तोंड देऊन आम्हाला काम करावं लागणार आहे या ठिकाणी. आज सध्या आपल्या सर्व मराठा समाजाला जो प्रश्न लग्न वैवाहिकचा प्रश्न सोबतोय त्यात चांगला मार्ग काढून आपल्या मुलांची लग्न होणं हे फार मोठ्याने गरजेचं आहे. त्या ठिकाणी आम्हाला त्याची जा जनजागृती करा करावी लागणार आहे या ठिकाणी.
आणि ज्या काही चुकीची धोरणं श्रद्धा असतात ती दूर करावी लागणार आहे. आणि निश्चितपणे मी या, या आव्हानाला पेलून मी काम करू शकेन, कारण मी इतर क्षेत्रामध्ये चांगलं काम केलं आहे. मी नॅशनल कुस्ती क्षेत्रामध्ये ऑल इंडिया चॅम्पियन आहे. सिने सिटी दोन चित्रपट हिरोचं काम केलेलं आहे. वसंतराव कारखान्यामध्ये व्हाईस चेअर म्हणून काम केलेलं आहे. सहकारी बोर्डामध्ये काम केलेलं आहे. आज या क्षेत्रात इतर संस्थेमध्ये सहकारी संस्था, पाणीपुरवठा संस्था, शिक्षण क्षेत्रामध्ये माझं काम चालू आहे. निस्वार्थ काम करायची जी माझे चुलते भारतवीर ज्योतिराम सावर्डेकर यांनी जी मला शिकवण दिली, त्या शिक्षणाचा वारसा चालवणं, त्यांची परंपरा चालवणं, मी भोसले शाळेचा या नात्याने संस्थेचा कार्यभार सांभाळत आहे. नवीन नवीन पोरं पैलवान तयार करत आहेत. महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी सुद्धा या संस्थेत आम्ही निर्माण केले, त्यांनी कार्याचं असत आहे. नॅशनलचे खेळाडू आम्ही या ठिकाणी तयार करत आहेत. सर्वांच्या त्याच्यातलं एक सामाजिक संस्था काम करणारी मराठा समाज या संस्थेला मला काम करायला संधी मिळाली म्हणजे ही माझं भाग्य समजतो आणि त्यासाठी मी प्रामाणिकपणे काम निश्चितपणे करेन असं मला वाटते आणि मी करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.